नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचारी अतिशय आनंदाची बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नव्हे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुकला. आजची ही अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ, चला सुरू करूया. राज्यातील समग्र शिक्षा अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचारी सेवा कायम करण्याबाबत राज्य सरकारकडून मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णय हा दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. ज्यामध्ये समग्र शिक्षाचे दिव्यांग विभागांतर्गत कंत्राटी तत्वावर राज्यातील तब्बल तीन हजार एकशे पाच विशेष शिक्षकांना शासन सेवेत कायम करण्याचा मोठा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. कंत्राटी पद्धतीने सध्या दिव्यांग विभागात वीस वर्ष सेवा पूर्ण झाली आहे. अशा कंत्राटी तत्वावरील तीन हजार एकशे पाच विशेष शिक्षकांना सदर निर्णयामुळे सेवा ह्या कायम झाल्या असून त्यावरील पद मंजुरीकरता मंजुरी दिली आहे. याकरता सन दोन हजार सोळामध्ये सर्वोच्च न्यायालयाने याबाबत पदनिर्मितीचे आदेश देण्यात आलेले होते. सदर कंत्राटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा याकरता औसा लातूर जिल्हा विधानसभेचे आमदार अभिमन्यू पवार व गोंदिया जिल्ह्याचे आमदार विनोद अग्रवाल यांनी सातत्याने पाठपुरावा केल्याबद्दल विशेष शिक्षकांचे समन्वय विजय ठोकणे गोंदिया यांनी आभार मानले आहे. सदर निर्णयामुळे तीन हजार एकशे पाच विशेष शिक्षकांना न्याय मिळाला आहे. त्यांच्या सेवा ह्या कायम झाल्या असून पदनिर्मितीला देखील मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे समग्र शिक्षा अंतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांना राज्य शासन सेवेत कायम करण्याबाबत अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ अवश्य आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन जी आर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.